सर्वांना नमस्कार, राम राम मंडळी म्हणेल. आणि आजचा व्लॉग केला आहे तो खास गप्पा मारण्यासाठी. Bigbossmarathi बघताय की नाही आणि बिग बॉस मराठीमधील जी वाटचाली आहे, म्हणजे त्यांचा जो गेम आहे, त्यांची स्ट्रॅटजी, गेम प्लॅन, जो खेळ उंचावलेला आहे आणि आत्ता जो हा त्यांचा 50 दिवसांचा टप्पा पार पाडला आहे आणि आता पुढचे दिवस, पुढची वाटचाल चालू झाली, याबद्दल, या सगळ्याबद्दल गप्पा मारण्यासाठी छानसं असं तुमच्याशी संवाद साधण्यासाठीचा हा व्लॉग आहे. बोलायच्या बऱ्याच गोष्टी, त्यांचा खेळ जसा उंचावतोय, त्यांचं जे इमोशनल बोलणं आहे, याबद्दल सगळी चर्चा करायसाठी हा व्लॉग केला. तर सुरुवात करीन गणपती बाप्पा मोरया म्हणून. गणपती बाप्पाची जेव्हा आगमन झालं, गणपती बाप्पा येणार असं कळालं, तेव्हा अर्थातच वाईट वाटलं की आता गणपती बाप्पा येणार आहेत आणि ते नाही आहेत आमच्यासोबत. त्यांना खूप मिस करतोयच आहे आम्ही. आता हे 50 दिवस झाले ते नाही आहेत आमच्यासोबत. इमोशनली खूप ते आतून दिसत आहेत इमोशनल झालेले. ऑब्वियस की एवढे दिवस झालेत आणि त्यांचं आमच्याशी बोलणं नाही आहे, कुठलाही संपर्क नाही आहे की कॉल नाही केलेला, आम्ही त्यांच्याशी बोलू शकत नाही, ते माझ्याशी बोलू शकत नाहीत. पण हे जे गणपती बाप्पा येणार म्हटल्यावरती आम्ही नाराज होतो की ते नाही आहेत, पण गणपती बाप्पा एक प्रकारे आनंदच घेऊन आले म्हणता येईल. कारण बिग बॉसमधून कॉल आला आणि ते म्हणाले की तुमचा गणपती बाप्पाचा गणेशोत्सवाचा एक फोटो डेकोरेशनचा आणि तुमच्या सर्व कुटुंबाचा एक फोटो, असा फोटो आम्हाला हवा आहे. मग तो फोटोज काढून दिले. त्यानंतर ते जे फोटो आहेत ते आत दिसणार होते हे कळाल्यावर आनंद झाला. नक्कीच सगळ्यांना वाटत होतं की गणपती बाप्पा यावेळेस येणार आहेत आणि ते नाही आहेत. तर गणपती आणायला गेलेत. मुलांना खरंच तिथं गणपती बाप्पाला बघून हात जोडलो आई, मुलगा तर म्हणाला, हर्ष म्हणाला. आणि नक्कीच पहिल्यांदा आलं ते, आमच्या बाबांना चांगलं ठेव, आरोग्य संपन्न ठेव आणि त्यांचा जो मार्ग आहे यशाचा तो पुढं जाऊ दे, अशीच वाटचाल त्यांची पुढं होऊ दे. आई मी गणपती बाप्पा पुढे बाबांसाठीही प्रार्थना केली असं जर तो म्हणाला, खरंच ते इमोशनली टच होणारं होतं. भारी वाटलं की त्यांना तिथं बघितलं इमोशनल होताना आमचे फोटो आत दिसणार आहेत हे आम्हाला कळाल्यावर आम्ही देखील खूप आनंद झालो की आमचा फोटो बिग बॉसमध्ये दिसणार आहे. तर पूर्ण फॅमिलीचा फोटो मागितला होता. त्यानंतर जे गणपती बाप्पाचं सगळं तिथं बघितलं, उत्कर्षदादा आले. त्यानंतर तिथं जे खेळीमेळीचं वातावरण होतं, छान असं मकर तयार केलं त्यांनी, छान फुलांची माळ केली, हे बघताना खरंच खूप भारी आणि फिलिंग येतं की ज्या गोष्टी त्यांनी इथं केलेल्या नाही आहेत आम्हाला त्या नव्याने दिसत आहेत तिथं. हे भारी वाटतं की तिथं त्यांच्यातले वेगवेगळे गुण बघायला भेटत आहेत, त्यांचे सुप्त गुण बघायला भेटतात. तर मध्येच एखादा उखाणा तयार करणं, ठणाणा वगैरे छान खेळतायत ते. जोक करण्याचा, व्हिडिओ करण्याचा, जोक समोरच्याचं मनोरंजन करण्याचा त्यांचा कल असतो.
ते सगळं म्हणजे कसं तिथलं वातावरण चेंज करणारं असतं. प्रत्येक ह्याच्यामध्ये आता दिसतंय ते गेम चेंज होतोय, त्यांचा गेम प्लॅन, त्यांची गेम स्ट्रॅटजी. असं कुठंच नाही आहे की ते गेम खेळताना दिसत नाही आहेत. ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टास्कमध्ये स्वतःचा 100% देत आहेत मी म्हणेल. जेव्हा आम्हाला म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हा व्लॉग अशासाठी केला आहे की तुम्ही हे सगळं बघताय, त्यांनी कसे गेम खेळतायत, त्यांचा कसा रिस्पॉन्स आहे, ते कसे आतमध्ये तुम्हाला दिसतायत, ते तुम्हाला पडद्यावर दिसतं, पण त्यामागे आम्ही त्याचे रिॲक्शन्स कसे आहेत हे मला देखील म्हणजे एखादा जर इमोशनल सीन झाला, आमचे फोटो आतमध्ये गेलेत त्यांनी बघताना आणि ते त्यांना मिळालेत आणि आमचे त्यावरती काय प्रतिक्रिया आहे हे तुम्हाला देखील आवडेल बघायला. घरातल्यांची काय प्रतिक्रिया आहे हे नक्कीच मला असे बरेच मेसेजेस येतात, बरेच जण म्हणतात की तुमचं का दाखवत नाही यूट्यूबवर, इन्स्टावरती तुमचे रिॲक्शन्स, त्यातले तुमची काय प्रतिक्रिया आहे ते का दाखवत नाही. हे दाखवण्याचा प्रयत्न असतो, त्या त्या वेळेला थोडंसं काही मागं पुढं काही प्रॉब्लेम्स येतात, काही वैयक्तिक की बाबा त्यावेळेला आता गणपती आले तर आरतीला गेलेलो होतो, खूप मस्त प्रमाणात मंडळाची आरती असते, गणपती बाप्पा येतात मंडळाचे, पवार मंडळाचे, खूप उत्साहात सगळेजण जातात, सगळे एकत्र येतात, सगळी भावकी, आणि आम्ही खूप छान प्रकारे त्यांच्या व्हिडिओमधून दिसलंच असेल मागच्या, खूप छान प्रकारे आम्ही ते करतो पवार मळ्यातील गणपतीचं सगळं मनापासून सगळं केलं जातं. त्या बाप्पाकडे, गणपती बाप्पाकडे जे काही मागतो ते आम्हाला मिळतं, नक्कीच मिळतं. असा आमचा नवसाचा गणपती आहे पवार मळ्यातला. सो त्याचं करणं, घरातील गणपतीचं करणं, हे सगळ्यामध्ये बघणं हे रिपीट टेलिकास्टला होत होतं. परतच्या येणाऱ्या टेलिकास्टला रिपीट जो शो येत होता बिग बॉसचा तेव्हा बघत होते, तेव्हाच मग ते परत त्याच्यावर रिॲक्शन देणं, त्यात मी काही एखादी रिॲक्शन टिपायला गेलं की मुलगा म्हणतो की नको आई, माझं नको हे करूस, आपण बघूया पहिला छान. मग ते असं होतं की रिॲक्शन प्रत्येक वेळी द्यायला जमत नाही. माझा प्रयत्न असतो की त्याच्या रिॲक्शन टिपून ठेवाव्यात, साठवून ठेवाव्यात, जेणेकरून त्यांनी आल्यावरती ते त्यांना बघायला की हे क्षण असे होते, हा एक वेगळा दिवस आपले होते, आठवणीतील दिवस होते आणि त्याच्यावरती आपल्या फॅमिलीच्या ह्या रिॲक्शन्स होत्या ज्या मला बघायला भेटल्या नाहीत. आम्ही सगळे नक्कीच त्यांना मिस करतोय, खूप मिस करतोय प्रत्येक गोष्टीमध्ये. मग ती गणपती बाप्पा आले तर आरती करताना नक्कीच त्यांची खूप आठवण आली, इमोशनल झाले, आरती करतीये आणि त्यांनी सोबत नाही आहेत, त्यांना नक्कीच मिस केलं. दरवेळेस त्यांचा प्रसाद घेणं, प्रसाद आवडीनं खाणं, मग ती खीर असो, बनवलेला मोदक असो, त्यांना आवडतात उकडीचे मोदक, गव्हाची खीर ते आवडीनं खायचे. आणि 11 दिवसाचा उपवास त्यांचा गणपतीतला असायचा. 11 दिवसाचा उपवास त्यांनी मला नाही माहिती तिथं केला की नाही, मध्ये ऐकायला आलं उपवास आहे वगैरे, पण त्यांचा 11 दिवसाचा उपवास हा कुठेतरी हे होऊ नये म्हणून बॅलन्स म्हणून मी देखील उपवास केला यावेळेस 11 दिवसाचा. म्हटलं की यावेळेस पहिल्यांदा 11 दिवसाचा उपवास करावा आणि तो मी पाळला, केला.
त्यानंतर हे उपवास करताना एक प्रकारे असं आतून वाटत होतं की गणपती बाप्पांनी एक आशीर्वाद द्यावा. तर जेव्हा असं बोललं की तुमचे व्हिडिओ पण हवेत, तुमच्या पप्पांचे व्हिडिओ म्हणजे धनंजयच्या पप्पांचे व्हिडिओ हवेत, व्हिडिओ हवा आहे, एक बाईट हवा आहे असा की ते त्यांच्याबद्दल बोलतायत. सो हे ऐकल्यावरती सुद्धा खूप भारी वाटलं. अरे वा, आपल्यातला आता व्हिडिओ जाणार आहे आत पप्पांचा, तर पप्पा काय बोलतील, पप्पांनी काय बोललं पाहिजे, हे सगळं विचार करताना मग पप्पा त्याच्यावरती म्हणाले की माझ्यापेक्षा छान तर अश्विनी बोलेल, मला नाही बाबा, मला सारखं डोळ्यातनं पाणी येतं हे करताना. मी व्हिडिओ करायला होते आणि पप्पा म्हणजे परत परत रिटेक झाला आमचा, 6-7 वेळा जवळजवळ झाला. तर पप्पा खूप इमोशनली ते बोलताना प्रत्येक व्हिडिओला त्यांच्या डोळ्यात ते पाणी दिसत होतं. कौतुक वाटत होतं की ते आपल्या मुलाचं खूप भरभरून मनापासून कौतुक करतायत. हे खूप छान वाटत होतं. हा एक्सपिरियन्स भारी होता. मी व्हिडिओ करत होते, व्हिडिओ शूट करत होते, तर काय बोलायचं आणि मी बोलताना मला आवरत नाही आहेत त्या, म्हणजे इमोशनल होतोय मी हे सगळं ते बोलत होते. माझ्यापेक्षा तू अश्विनीचाच घे, सासूबाईंचा घे, असं ते म्हणत होते. त्यांनाच करायचं होतं. सो मग त्यांनी ते केलं पूर्ण. आणि ते बोलताना ते बऱ्याच गोष्टी ते बोलले. एक एक व्हिडिओ हा नवीन प्रकारे ते बोलत होते आणि ते कट करत होते मी. मग लास्टचं जे 2-3 व्हिडिओ झाले त्याच्यामध्ये ते इतकं परफेक्ट, इतकं म्हणजे थोडा ऑकवर्डपणा जो होता तो कमी आला आणि छान प्रकारे त्यांनी सगळा व्हिडिओ दिला. आणि पॉईंटाचंच बोलले जे आतमध्ये त्यांना लागू म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचेल, आम्हाला काय म्हणायचं, साऱ्या जनतेला काय म्हणायचं हे त्यांच्यापर्यंत पोहोचेल, अशा हिशोबाने व्हिडिओ केला. त्याच्यामध्ये एक गोष्ट राहून गेली, त्याची खंत वाटली. पप्पा मला बोलून दाखवले की अरे आपण हे नाही बोललो की यूट्यूबचं गोल्डन बटन आलं आहे आणि खूप खूप अभिनंदन तुझं. हा एक मुद्दा बोलायचा राहून गेला त्या व्हिडिओमध्ये, कारण टाईम लिमिट होतं, 2 मिनिटाचा व्हिडिओ करायचा होता. खूप छान वाटलं ते व्हिडिओ पप्पांचा ऐकताना. मी शूट करतानाच माझ्या डोळ्यात पण पाणी होतं, कारण कौतुक करत होते भरभरून, मनापासून कौतुक होतं ते त्यांच्यासाठी. हे जे मुवमेंट आहेत ते मला कॅप्चर करता आले नाहीत. त्या दिवशी आरती होती, त्यानंतर आमच्या स्पर्धा, पाककला स्पर्धा होत्या. घरी आल्यावरती माझ्यावरती सगळं ते प्रेझेंट देणं, सगळ्यांना गिफ्ट देणं, हे सगळी रिस्पॉन्सिबिलिटी होती. सगळं उरकून मी घरी आले तोपर्यंत सेकंड म्हणजे दुसऱ्यांदा रिपीट टेलिकास्ट चालू होता बिग बॉसचा. सो नंतरच्या वेळेला मी जेवताना ते बघत होते सगळेजणं. दुसऱ्यांदा बघतानासुद्धा, जेव्हा पहिल्यांदा झालं दुसऱ्यांदा बघतानासुद्धा प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. मग ती मुलं असोत, आई बाबा बघ ना किती हे होत आहेत, रडतायत, नाही बरोबर, म्हणजे मुलं बोलत होती, मुलगी बोलत होती, मुलगा बोलत होता. आणि एक क्षण असा झाला की असं भरून आलं मलाच, असं अगदी टच झालं, हार्ट टच झालं. कारण लगेच असं एक रिस्पॉन्स आला, म्हणजे मुलाकडनं आला. पप्पांच्या डोळ्यात पाणी होतं, मम्मींच्या डोळ्यात पाणी होतं, ते मला कॅप्चर करता आले. मी जेवत होते, नंतर म्हटलं दुसऱ्या दिवशी करूया किंवा घ्यायचं आहे हे मुमेंट मला. पण हर्ष म्हणाला, अचानकच हर्ष ते बघून म्हणाला, आई मी मगाशी पण बघितलो, आई मी आत्ता पण बघतोय, आई पप्पांच्या डोळ्यात पाणी आहे आणि त्यांच्या मुलाबद्दल किती प्रेम आणि किती हे आहे बघ. आणि आई बाबांनी कसं करून दाखवलं की नाही, पप्पांना कसं भरून भरून पप्पा बोलायला लागले, पप्पांना किती कौतुक वाटायला लागले. आई असं उदाहरण मी सेट करेन, असं एक्झाम्पल मी सेट करेन, असं जेव्हा माझा मुलगा बोलला ना तेव्हा हार्ट टचिंग होतं ते, खूप भारी वाटलं. तो म्हणाला की असं एक्झाम्पल आई बाबा जसं सेट केलेत, बाबा जसं एक उदाहरण पुढं आणलेत, बाबांचं कौतुक जसं भरभरून होतं आहे तसं आई मी एक ना एक दिवस असं एक्झाम्पल सेट करेन. I am proud of my father असं तो म्हणाला. मला खूप अभिमान वाटतोय म्हणाला बाबांबद्दलचा. मला असं भरून आलं ते, मला भारी वाटलं, मुलाचं कौतुक वाटलं. मी त्याला लगेच जवळ घेतलं, म्हटलं अरे हर्ष तू काय बोलून गेलास रे, खरंच आई मनापासून वाटलं मला, असंच नाही बोलत आहे. एक दिवस बाबा मला म्हणतील, जसं पप्पा बोलायला लागलेत की नाही तसं एक दिवस बाबा मला म्हणतील, असं असं मी वागून दाखवीन, असं मी करून दाखवीन काहीतरी. हे जे बोल त्याच्या मनातून आले ना ते हार्ट टचिंग होते. हा जणू काही आम्हाला रिप्लाय होता आम्ही केलेल्या कर्माचा. म्हणजे म्हणतात ना, आपण जे देतो, आपण जे पेरतो तसंच उगवतं. त्या प्रकारे ते मुलाचे वाक्य मला खरंच खूप भारी वाटले. लगेच मुलगीचं त्याच्यावरती टोमणा होता, त्याच्यावरती हा हा हे होतं जानूचं, जानू तशी नाटी आहे, पण तो 10वीला आहे आणि त्याच्यामध्ये ही समज निर्माण झाली, हे खूप हार्ट टचिंग होतं. ते मी कधी विसरू शकत नाही. मी त्याला म्हटलं सुद्धा, अरे हर्षू तू काय बोललास, परत एकदा बोलतोस का रे, मी व्हिडिओ करते. तो म्हणाला आई है मला नाही आवडत असं व्हिडिओ वगैरे, नको असलं काय आपण हे करायला. तो म्हणाला नको मला हे असलं काय शूट करून ठेवायला, पण आई मी बोललोय ते मनापासून बोललोय. आणि हे जे होतं ना ते खरंच भारी वाटलं. हे इमोशनल ते जे मिस करतायत, हे आम्ही जे त्यांना मिस करतोय, हे सगळे दिवस खरंच खूप अवघड आहेत. इमोशनली सगळेजण व्यक्त होतोय. त्यांना मी कधीच 15 वर्षाच्या काळात त्यांना मी कधीच डोळ्यामध्ये पाणी आलेलं बघितलं नाही, जे मी तिथं बघतीये. त्यांना भरभरून येतं आहे, त्यांना इमोशनली टच होत आहेत सगळ्या गोष्टी, ते व्यक्त होत आहेत. मग ते आमचा फोटो आल्यावरती रडणं असो, पप्पांचा व्हिडिओ आल्यावरती एवढं भरभरून रडणं असो, मग ते त्यांना ते रडताना बघून बाकीच्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी आणि रितेश दादांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना सपोर्टसाठी दिलेला आधार, हे खरंच खूप हार्ट टचिंग आहे. खूप भारी वाटतं हे सगळं. हे सगळं मला हे सगळं मला बोलावंसं वाटतं इथं, कारण कौतुक वाटतंय माझ्या नवऱ्याचं. हे सगळे दिवस त्यांनी मिस केलेत, आम्ही देखील मिस केलेत, पण यातनं काहीतरी चांगलं उत्पन्न होणार आहे. नक्कीच ते त्यांचा खेळ उंचावतात. कुणी जरी म्हटलं ह्यांचा गेम प्लॅन दिसत नाही, ह्यांचा गेम दिसत नाही आहे, तर असं कुठंच नाही आहे. त्यांचा गेम पप्पा जे बोलले ते ऐकल्यावरती, पप्पांचा जो व्हिडिओ गेला, पप्पांचं जे बोलणं झालं, तू पुढं ये, तू आम्हाला दिस, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि ट्रॉफी आपल्याला आपल्या घरात आणायची आहे, बिग बॉसची ट्रॉफी, हे जेव्हा बोलले ते त्यांना जणू काही एनर्जी डोसच होता. त्याच्यावरती त्याच्यानंतरचा जो त्यांचा खेळ उंचावला आहे, त्यांच्या ज्या रिॲक्शन ॲक्शन्स आम्ही बघतोय, भारी वाटतंय ते बघताना. नक्कीच त्यांचा खेळ उंचावला आहे. प्रत्येक ॲक्टिव्हिटी असो, प्रत्येक टास्क असो, मग तो करन्सी मिळवण्यासाठीचा टास्क असो, नॉमिनेशनचा असो, कॅप्टनशिपचा टास्क असो, प्रत्येक ह्याच्यात ते धडाडीनं पुढं येत आहेत, त्यांचा एफर्ट्स दाखवत आहेत, त्यांचा 100% देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे खूप छान आहे आणि एक बायको म्हणून मला त्यांचा अभिमान आहे, त्यांचं कौतुक वाटतं. इमोशनली सांगायचं म्हणजे हे सगळं जे आहे ते एक बॉन्ड, म्हणजे हे दिवस जे आहेत ते आम्ही कधी विसरू शकत नाही, असे दिवस आहेत. ते छान आतमध्ये एक्सपिरियन्स घेत आहेत, त्यांच्याशिवायचा आम्ही एक्सपिरियन्स वेगळाच घेतो आहे. काही गोष्टीमध्ये पुढं येते मी सुद्धा, ज्या गोष्टी त्यांना विचारून करत होते आज मी माझं मत हे करून माझ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करते आहे. स्वतः डिपेंड न होता इंडिपेंडंट होती आहे. हे मला भारी वाटतंय, माझ्यातलं बदल भारी वाटतो आहे. नक्कीच मुलंसुद्धा बदलत आहेत, मुलांमध्ये सुद्धा बदल दिसत आहेत. मुलं माझ्याकडं सगळं हे काय आहे ते व्यक्त होतात. काही गोष्टी इमोशनली टच होतात. पप्पा मम्मी खूप हळवे होत आहेत या दिवसामध्ये. नक्कीच मम्मी जास्त इमोशनल होतात. मग ते आई म्हणून लिहिलेलं असो, रिसेंटली बघितलं आपण, ते झोपले होते आणि उशाशी आई असं लिहून झोपले होते. मम्मी म्हणालेल्या सगळ्यात पहिला आणि सगळ्यात जास्त तुम्हाला मिस करेल. तर खरंच असं कुठंतरी वाटलं की ते आईला जास्त मिस करतायत त्याच्यामध्ये. आणि ते बघितल्यावर मम्मींच्या डोळ्यातलं पाणी, मम्मींना मम्मी ते हे करणं, प्रत्येक गोष्ट अशी व्हिडिओमध्ये नाही रेकॉर्ड करावीशी वाटत, सगळे इमोशनल गोष्टी. गणपती बाप्पाचं जे आमच्या मंडळामध्ये खेळ घेतात तिथंसुद्धा सगळ्यांनी त्यांची आठवण काढली. ते खेळ घेताना तुम्ही आता धनंजय नाही तर तुम्ही तर आता वहिनी पुढं या आणि तुम्ही सगळेजण, आपण सगळेजण मिळून खेळ घ्यायचे आहेत, स्पर्धा घ्यायच्या आहेत. मग त्या पाककला स्पर्धा असो, मुलांचे छोटे छोटे गेम्स असो, सगळ्यातनं म्हणजे हे जे आहे ते पुढं होऊन मी गेले.
पवार मळ्यातल्या गणपतीमध्ये सहभागी झाले हे सगळं करण्यासाठी. त्यानंतर मग म्हणता येईल की गणपतीमध्ये हे दिवस कसे गेले कळालं नाही. त्यांचं जे हे बघताना, खेळ बघताना, शनिवार रविवारचं भाऊच्या धक्क्यावरचे खेळ बघताना आनंदही झाला, इमोशनलीही खूप व्यक्त झालं. खूप काही झालं या दिवसांमध्ये, 50 दिवसांमध्ये मी म्हणेल, मागच्या 50 दिवसांमध्ये. आणि येणारे पुढचे दिवस देखील खूप आनंदात आणि खूप काही नवीन देऊन जाणारे आहेत, आमच्यासाठी नवीन काहीतरी शिकवणूक देणारे असतील मी म्हणेल. गणपती आले, गणपती विसर्जन करताना देखील, गणपतीमध्ये देखील खूप सगळ्यांनी त्यांना मिस केलं. गणपती विसर्जनच्या दिवशीसुद्धा एक असा हे झाला, इन्सिडन्स झाला की मला खूप हार्ट टचिंग होतं, ते भावूक झाले मी खूप. खूप मिस करत होते. दरवेळेसचं असतं आमचं की विसर्जनच्या दिवशी तयारी करायची, प्रसादाची तयारी, शेवटची आरती ही आमची असते. मग नंतर मी विचारत असते नेहमी त्यांना, तर उद्याची तयारी आहे तर उद्या प्रसाद काय करायचा, त्यानंतर मी प्रसाद करणार आहे, त्यानंतर मी कसं हे करू, सगळ्यांची ही ही थीम आहे तर मी ही साडी नेसू का ही साडी नेसू, टिपिकलप्रमाणे दरवर्षीप्रमाणे. म्हणजे असं वाटलं की <laughs> मागच्या वर्षी मी असं विचारलेलं, दरवर्षी विचारते, मग ते म्हणताय नेस की तुला काय पण कुठली पण साडी तुला छान दिसते. त्यात मी विचारते व त्यातल्या त्यात बरं ठीक आहे चल ही साडी छान दिसते तुला, ही साडी तू नेस. आणि मग मी तीच साडी नेसणार, त्यांच्यासाठी आवरणार. हे सगळं मागच्या वर्षी ते यावर्षी देखील आठवलं. मग मुलांना विचारून सगळं पुढच्या गोष्टी झाल्या, पण ते कुठेतरी हे झालं, टच झालं. आवरणं हे फक्त त्यांच्यासाठी असायचं. आता कसं हे करू, मूड नव्हता यावेळेस, पण तरी देखील पुढं जाऊन सगळं गणपती बाप्पाचं बघायचं आहे, गणपती बाप्पाचा आशीर्वाद चांगलाच मिळणार आहे, म्हणून मन लावून आपण जे काय करतोय ते करायचं म्हटलं. विसर्जनचं सगळं प्रसाद, सगळी तयारी झाली. आम्ही गणपती बाप्पाला विसर्जनासाठी आमच्या मंडळात मळ्यात गेलो, आरतीसाठी पुढं झाले. आरती शेवटची माझ्याकडे होती, पप्पांनी आम्ही सगळेजण घेतलो. आरती झाली. मला आरती झाल्यावरती माझ्या डोळ्यामध्ये पाणी होतं. बाप्पा म्हटलं, विघ्न दूर करणारा बाप्पा आहेस, तर आमच्यासाठी यशाचे दिवस असोत पुढचे सगळे दिवस, आणि माझ्या नवऱ्याला यश मिळू दे, एक छान आम्हाला एक छान प्लॅटफॉर्म मिळाले, सो सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने असं मिळू दे, हे चांगलं यश मिळू दे यात गणपती बाप्पा, असं म्हणून मी गणपती बाप्पाकडे बघत बसलेले, डोळ्यात पाणी होतं. रिसेंटली पांढरा कुर्ता घालून हर्ष बाजूला आला आणि क्षणभर वाटलं जणू काही तेच जवळ आलेत. पाया पडून अशी मागं दुसरीकडे बघितलं तर, आणि असं वाटलं की तेच जणू जवळ आलेत, कारण तसाच टोन होता. आणि तसाच हर्ष मला म्हणाला, असं का डोळ्यात पाणी आणलीस, असं का गप्प बसलीस, काय झालंय, असं का करालीस, हस की, असं म्हटला तो. बरोबर त्यांचा टोन होता. आणि म्हणाले, हां हसलीस काय, हां आलं बघ, आलं बघ हसू, आलं बघ हसू, आलं बघ हसू. आणि मी पटकन हसले.
असं वाटलं जणू काही तेच बोललेत मला जवळ येऊन. असं वाटलं खरंच मुलांमध्ये त्यांची छबी दिसते ना मला, ते मग ते टच, हार्ट टच असतं, ते भारी वाटतं ते सगळं. त्यांची हे छबी मला मुलामध्ये दिसते, मुलीमध्ये दिसते. ते जसं बोलायचे, मग ते त्यांच्यामध्ये एक एकदा त्यांच्या वर्डिंगमधून येतं, अरे बाबा असते तर असं बोललेच असते बघ, असं होतं ते सगळं. आणि प्रत्येक वेळी जर एखादी गोष्ट अडत असेल तर ते असते तर असा विचार केले असते, अशा हिशोबाने सुद्धा डोक्यामध्ये येतं की हां आता इथं बाबा असते की नाही असा व्हिडिओ केले असते बघ. बायकासुद्धा इव्हन विसर्जन करताना मिरवणुकीत त्यांची आठवण काढत होत्या. प्रत्येकजण जवळ येऊन म्हणत होतं तर बिग बॉस बघतं तर डीपींसाठी बघतोय बघा, आणि फुल सपोर्ट आहे आणि बाप्पा आपला पावणार आणि बाप्पा तुम्हाला यशाची आणि ट्रॉफी ही मिळवून देणार बघा, तुम्ही आशीर्वाद आहेत म्हणत होते. हे सगळंच खूप भारी वाटत होतं. आणखीन एक इन्सिडेंट असा झाला की DP7 स्पोर्ट्सवेअरमध्ये एक आजोबा आलेले. एक आजोबा आले आणि मला म्हणाले, धनंजय दादांची मिसेस तूच आहेस ना, आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे. आले आणि बसले, दमल्यासारखे वाटले, पाणी दिलं त्यांना. ते म्हणाले की माझा मुलगा बाहेर गेला आहे आणि मला धनंजयला वोट करायचं आहे बघ, आणि मला काय हे वोटिंगचं काय जमत नाही, मी मोबाईल आणलो आहे बघ, त्याच्यावरती मला वोट करून दे. त्या आजोबांना असं वाटलं की वोट करायचं आहे मला आणि ते इथं दोन गल्ली मागच राहतो म्हणाले, पण मला वोट करायला माझा मुलगा आज नाही आहे जवळ, बाहेरगावी गेला आहे बघ, आणि मला त्याला वोट करायचं आहे आणि हे एवढं करून देतीस का? एवढं भारी वाटलं ते आजोबा असं बोलत होते. ते आजोबा त्यांना वोट करायचं आहे म्हणून माझ्यापर्यंत आले, माझ्याशी गप्पा मारले आणि मला वोटिंग प्रोसिजर समजवून सांग आणि तूच कर असं म्हणाले मला. आणि ते पण भारी वाटलं मला. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बरेच मेसेजेस येतात, बरेच व्हिडिओ येतात, किती बोलू आणि काय काय नाही असं वाटतं. छोट्या मुलांपासूनचे व्हिडिओ येतात, छोटी छोटी मुलं असं व्हिडिओ करतात की वत करायचे तर दीपी मामालाच वत करायचं, असं तत्र्या तत्र्या आवाजात बोलतात, हे खूप भारी वाटतं. बऱ्याच जणांचे कविता येतात, मेसेजेस येतात, डीपींना फुल सपोर्ट आहे आमच्या या भागातनं त्या भागातनं, हे भारी वाटतं. आणि गणपतीत सगळ्यात महत्त्वाचं झाली गोष्ट ती म्हणजे आम्हाला प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आरतीला बोलावण्यात आलं. आरतीला बोलावण्यात आल्यावरती आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्ही बोलायच्या आधीच त्यांचा जो सपोर्ट होता तो मोठ्या प्रमाणात होता आणि त्यांचा तो प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये जो त्यांच्याबद्दलचा मान आहे, त्यांच्याबद्दलची जी आपलेपणाची भावना आहे ती दिसत होती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये. अगदी मनापासून बोलत होते सगळेजण ज्या ज्या ठिकाणी जात होतो, बघा तुम्ही आमचा फुल सपोर्ट आहे आणि डीपीच येणार जिंकून, असा जो फुल कॉन्फिडंटली ते बोलत होते. हार्ट टचिंग आहे ते सगळं, खूप भारावून टाकणारं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्हाला मंडळात बोलावलं, आम्हाला आरतीचा मान दिला. खूप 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 मनापासून त्यांचं मी कौतुक करते, आभार मानते त्यांचं. दरवेळेस डीपींना बोलवत होते, यावेळेस त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या बायकोला बोलून हा मान द्यायचा आहे.
ही भावनाच खूप भारी होती, आमच्यासाठी खूप मानाची होती. आम्हाला खूप भारी वाटलं त्या त्या ठिकाणी आरतीला जाऊन त्यांचे सपोर्टचे जे सगळ्यांनी बॅनर लावले होते सपोर्टसाठीचे, मिरवणूक होती. विसर्जन जेव्हा झालं तेव्हा प्रत्येकाच्या गणपती विसर्जन जाताना प्रत्येकाच्या गाडीवर, प्रत्येकाच्या ट्रॅक्टरवर विसर्जनाला नेताना प्रत्येकाने जे बॅनर लावले होते की सपोर्ट फॉर DP दादा, हे जे होतं ते प्रत्येकाने लावलेले बॅनर खूप भारी वाटलं. आपलेपणाने सगळ्यांनी बोर्ड लावलेले होते. आपला दादा निवडून यावा, आपला दादा जिंकून यावा हे सगळ्यांना वाटत होतं आणि ही भावना खूप भारी वाटली. व्हिडिओज येत आहेत, व्हिडिओंमधून बघायला प्रत्येकजण, मग ते इन्फ्लुएन्सर असोत, आमचे मित्रमंडळी, मैत्रिणी, हर्षचे मित्र वगैरे सगळ्यांचे व्हिडिओ पुढे येत आहेत. भारी वाटतं हे सगळं बघताना. सपोर्टसाठीचे व्हिडिओ, असाच सपोर्ट, अशीच सगळ्यांची मदत, असाच सगळ्यांचा पाठिंबा मिळू दे असं मी म्हणेल. एका दादांनी तर कविता करून पाठवली आहे त्यांच्याबद्दलची, भारी वाटली ती कविता पण. खूप छान, खूप छान, अगदी मनापासून सगळेजण करतात. हे भारावून टाकणार आहे. लहानपासून थोरांपर्यंत सगळेजण आपलाच माणूस आहे घरातला, आपलेपणाची जी ही भावना आहे ती खूप छान आहे, भारावून टाकणारी आहे. असाच सपोर्ट असू दे. मनातलं बोलावं वाटलं, हे सगळं व्हिडिओमध्ये साठवून ठेवावं वाटलं. हा व्हिडिओ हा एक संग्रहच असणार आहे आमच्या मनातली भावना व्यक्त होण्याचा, म्हणून मी हे सगळं पुढं मांडण्याचा प्रयत्न केला. नक्कीच ते त्यांचा खेळ उंचावत आहेत, त्यांचा गेम प्लॅन, गेम स्ट्रॅटजी. मग ती बी टीममध्ये मी आता नाही आहे, मी माझं माझं इंडिव्हिज्युअल खेळणार आहे, मी माझ्या टीम माझं माझं हे करणार आहे असं बोलणं असो, ते एखाद्याबद्दलची काळजी करणारं असो, प्रत्येक गोष्टीमध्ये तिथे एक त्यांचा बॉन्ड निर्माण झाला आहे, एक फॅमिली टाईप निर्माण झालं आहे. सो असतंच की चिडणं, रागावणं, व्यक्त होणं, स्वतःचं गेम प्लॅन, स्वतःची गेम स्ट्रॅटजी, नक्कीच ते आपला खेळ उंचावताना दिसत आहेत, आपलं म्हणणं पुढं करताना कॅमेरासमोर आता दिसत आहेत आणि हे सगळं भारी वाटतंय. याच्यातून नक्कीच त्यांची प्रत्येक दृष्टिकोनातून पुढं पुढं वाटचाल होतीये. अशीच वाटचाल होऊ दे, सगळ्यांचं प्रेम हे असंच उत्तरोत्तर वाढू दे असं मी म्हणेल. Thank you so much. धन्यवाद. आपला सपोर्ट असाच राहू दे. धन्यवाद.